हदगाव तालुक्यामध्ये ज्यावेळेस माननीय आमदार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जानेवारी फेब्रुवारीमध्ये जी पाणी टंचाईची बैठक झाली, त्या अनुषंगाने आम्ही टोटल तालुक्याचा आराखडा तयार केला होता आणि त्या अनुषंगाने आम्ही ते वरिष्ठांना पाठवून तो आराखडा आता मंजूर झालेला आहे. तर गेल्या वर्षी जे अधिग्रहण होते ते 32 अधिग्रहण होते टोटल तालुक्यामध्ये, एकही टँकर लागलेलं नव्हतं. 2 वर्ष झालं आपल्या तालुक्यामध्ये टँकर लागलेलं नाही. फक्त 32 अधिग्रहण हे होते आणि त्यासाठी देखील आपल्याला जी काय त्याची रक्कम वगैरे जी असेल ती 8,33,000 प्राप्त झाली. 8,33,000 ही एकूण रक्कम होती, त्याच्यापैकी 666 प्राप्त झाली व आता जी शिल्लक उर्वरित आहे ती आम्ही मागणी केलेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी आत्तापर्यंत आजच्या घडीला फक्त 30 प्रस्ताव आपल्याला अधिग्रहणाबद्दल प्राप्त झालेले आहेत आणि ते अधिग्रहणाचे प्रस्ताव माननीय तहसीलदार साहेब तसेच NDM साहेब यांना ते वर्ग केलेले आहेत.
शहरी भागात पाणी टंचाई निर्माण होते उन्हाळ्यामध्ये, नागरिकांना आपल्याकडून काय आव्हान असेल?
नागरिकांना एकच माझं आवाहन राहील की सध्याला पाणी मेमध्ये तर पाणी टंचाई आहेच, पण पाहिजे तेवढे आपल्या तालुक्यामध्ये टंचाई नाही. पण नागरिकांना एकच आवाहन करतो की पाणी आपण जे काय उपलब्ध आहे तर त्या पद्धत उपलब्ध आहे त्या हिशोबाने ते वापरणं गरजेचं आहे. कमी कमी पाण्यामध्ये जास्त वापर तसा झाला पाहिजे. म्हणजे पण पाण्याची कुठं जर आम्ही तसे तर ग्रामसेवकाला ग्रामीण भागामध्ये अशा सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी तुट्टी वगैरे जर बसवलेली नसेल तर त्या अशा ठिकाणी तुट्टी बसवण्याची व्यवस्था करावी व पाणी व्यवस्थित वापरावे.